ए, दे रे बाबा, तुझे काय काय घ्यायचं मला चल. तुझं झालं टेन्शन.
बस.
तुम्हाला कमेंट आली खूप मस्त.
काय?
खूप मस्त. त्याला नाही आली ती माझी माझ्यासाठी.
मी बोललो म्हणून मीच ना.
हा, तेच तेच बोलते.
नाही रे, कालच्या ब्लॉग मध्ये.
घरी घालायला एक.
ते मडके मुडके नका घेऊ आता.
बरं, ठीक आहे.
पळायला.
मग तू असं कर, राहू दे नको. तू एकदा व्यवस्थित साफसफाई कर.
हे आपल्या घरात ठीक आहे. ते घरी घालले एक बस नाही.
मुक्यानं
काढ ते.
एवढं गरमीचा हा.
नाही, तो मी ठेवलाय तसे, मी तुला म्हटलं का
मग कशा काढतोय?
अरे मग बाकी तू कसं काढू मी बेबी ते?
त्याच्यात काढून ठेवणार.
असं नाही, खाली बॅगवर ठेवून ठेव.
हा बाबा, हा बॅगा तर संध्याकाळी ठेवून. आपण जर परतच ठेवून देणार ते मग टेन्शन घेतो ते. आपली बॅग भरून झाल्या ना, मग ते काय न्यायचं घरी जाळायसाठी सामान ते घ्यायचं आपण.
मी काय म्हणतो बघ
पिशवी.
ती बॉम्बेच
तुम्हाला अजून एक एक टी शर्ट दिला.
मामाची तर
किसन काय म्हटलं, आम्ही घेईल तो ड्रेस जाताना घालून जा, आहे की नाही? म्हणजे वाटलं पाहिजे ना आपण घेईल, नाही तर काय जुने हे असे कपड्यावर कशाला म्हटलं जायचं. दे तुझे जीन्स बीन्स काय.
जीन्स एक बाहेर आहे तिकडे, ती घालणार आहे.
हा, त्याची जीन्स घे ना.
मग इकडेच धुवा लागेल तुम्हाला.
हा, इथं अव्यांशा वर शर्ट दे ना.
बाबू, हे घे.
डबल याचं घालू का?
डबल का घाल? हा, जीन्सवर घालून पाहिजे तुला कपडे घाल बरं. कसं दिसतं बघू. या इकडं होय, तिकडं घातल्यावर दाखव.
बाहेरच्या ह्याच्यामध्ये बेबी.
हा, हा, एक एकच झाला आता टी शर्ट.
हे घे, एवढे घे.
किती घ्यायचे?
हे तीन घे, तीन बाहेरचे टी शर्ट.
एखादं शर्ट बीट नाही ना?
एवढ्या उन्हामध्ये बेबी आपण कुठे जाणार नाहीये ना.
काय शक्यतो तर नाहीच आहे.
ठीक आहे, एक शर्ट घेतो तात्पुरता, कुठे गेलो तर.
कोणता घेतो? तो खूप मोठा नाही ना? वाईट घे ना मग. जीन्स आहेत ना घेतलेली, मग वाईट.
ते खूपच टेम्पल फॉर्मल.
नाही रे, कॅज्युअल टी शर्ट आहे हा.
असं वाटतं की आला बाबा कोणीतरी.
कोण? बस झालं तुझा?
थांब ना, आता नॉर्मल टी शर्ट घ्यायच्यात ना.
हा, हे बघ, वापरायचा एक टी शर्ट आलाय माझ्याकडे.
रात्रीसाठी हे घे. मेब्स,
हा,
ही पॅन्ट राहील.
पॅन्ट कोणती घ्यायची ते? काही वाळत असतील ना?
आता एकच.
अरे हा तुमच्याकडे आला का?
हो दे.
हा आहे काय?
हा जा कात्रीने कापून. हा, बस झालं एवढं आता बरोबर. माझे पण.
थांब ना, काय म्हणजे काय बास झालं?
अरे बाबा, वापरायचे दोन शर्ट, टी शर्ट रात्रीच्या वेळेस आणि एक पॅन्ट त्याच्यावर, बरोबर झाली. मी पण तसंच घेणार आहे.
मला अजून एक घेऊ दे. त्यांचे कपडे वाळवतात, मी माझे कपडे एकट्यानेच नाही राहणार.
किसण्याच्या मागे गेला.
नेमकं तुम्ही हीच पॅन्ट इस्त्रीला नाही टाकली राव.
ती नंतर धुतली तू. ती घाल घ्यायची का तुला? त्याला काय होतं, इस्त्रीची घातल्यानंतर मग ते व्यवस्थित घ्यायची असेल तर घे. त्याच्यावर त्या दिवशी तू कोणता टी शर्ट घातला होता, लय भारी दिसत होता.
तोच मागे येतो, मागे येतो, मागे आहे तो.
हा हा हाच ना हा. गार्डन मध्ये घालून गार्डन मध्ये घालून आला होता बघ एक दिवस, मी म्हटलं.
मग वरती बेबी, वरती आहे आता वरती. तो हा लाल वाला, हा बघ, हा इकडे इकडे.
हा हा बरं, मग हे झालं तुझं वरून.
अगं बेबी, आता इकडून घ्यावे लागतील हे रात्री.
त्याला काय म्हणणं आहे त्याचं?
त्याच म्हणणं काय तिकडे?
तुझ्या माग का लागला असा?
त्याला वाटलं मी कुठं चालू.
किशा तुझ्याकडे यायचं त्याला.
चल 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 चल.
हा, त्याच्या मागे लागला. त्या वरून मामाची ए वरून हा नाही ना.
नाही नाही,
हा ठेवून द्या आता.
पप्पा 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 आवेश पप्पा.
झालं.
तुला पकड हा.
अरे कुठं नाही चाललं तो, इथंच आहे बाबू.
कपडे घातले मी.
हा, त्याच्यामुळेच तू म्हणतोय आता हा मागं लागेल त्याच्या बरं. नाही, याला करमणार नाही पण हा गेल्यावर, है ना?
असे दिसल.
हा, छान दिसतं रे. अरे पूर्ण व्यवस्थित पॅन्ट घाल ना, व्हिडिओ मध्ये दाखव आम्हाला.
मला दिसना ना काय.
थोडं कर्टन उघड बरं, लाईट येतोय थोडंसं. हा, बस बस बस.
लाईट उघडलंय.
चला, 3 टी शर्ट वरून 3 टी शर्ट, एक शर्ट आणि एक जीन्स याच्यावरती. 4 शर्ट मिळून एक जीन्स झाली तुझी आणि 3 याचे वापरायचे आणि 3 अंडरवेअर, बस झालं. एक याचा पेर का सॉक्सचा.
ही पण पॅन्ट नेणार आहे मी. कपडे घ्यायला ना तर तुझ्या एवढेच तुझे कपडे असायला पाहिजे तरच.
हा
किती आहे? किती?
याच्यापेक्षा मोठी हाईट झाली तर तुला इथे ठेवून आम्ही तिघं निघून जाऊ तिकडे.
हा,
आव्यांशला काही नाही.
आव्यांशला असं का वाटतं की त्याला सोडून चालले? त्याला सोडून झालं तर सारख्याच माझ्या मागे मागे लागलं.
अजून आव्यांचे कपडे खाऊ लागले.
आव्यांचा तर लयच मोठा राड आहे, थांबाच. झालं तो. त्याला असं का वाटतं की मी त्याला चोरून काहीतरी घेते?
हो माहिती आहे मला, भरोसाच नाही तुझा, विश्वासच नाही. तू काही करू शकते.
हे झाडावानी कापलं काय नाही.
ते
चला.
ते काय?
बाबळीचं झाड वाटतं ते मला.
हा ते असं काटे काटे काटे.
किसा तू हे कुठे ठेवली रे कात्री?
काय? कोणती काटे?
कैची, कैची आता घेतली होती ना तू इकडून नाही आणली का?
अय मी नाही आणली इकडे ते.
आण बरं दादू.
ते हे चाकू ना कापलं.
नको आणू दे, राहू दे.
राहू दे घरी गेलो कापलं पकडून.
जाडे आणणार आहे.
आवाज काय बाबा, मग कुठे नाही चालू इथंच आहे.
This is I am always wanted. By the way, त्या दिवशी मी हा एक टी शर्ट घेतला ट्रेंड्समधून. हा मला पडला 299ला.
पुढे चाललो बा.
हा एक टी शर्ट घेतला. त्याच्यानंतर अजून कुठे टी शर्ट घेतला रे आपण त्या दिवशी?
त्या दिवशी ना एका हे घेतलं ना.
हा एक घेतला. हा पण, हा तर मी ऑलरेडी घातलेला पण आहे, घातला पण बऱ्याच वेळेस.
आणि तो तर आधीच आहे ना.
हा एक घेतला असंच वापरायला ट्रॅव्हलिंगच्या हिशोबाने. हा पण मला 299लाच पडला आहे. बॅक साईड असं मस्त छान.
काल का परवाच घेतला ना तू? धर ना, काय काहीच लागत होती ते नको.
मी घेऊ का नको? हा वाला घेते ना त्यांच्या तिकडं औरंगाबाद आहे ना, है ना? छान आहे ना? हा एक टॉप घेते.
वंशला काय वाटत होतं तर वंश, वंश, तू नाही घातले का नवे कपडे?
बाजूला तू व्हिडिओमधून असं म्हणजे एक एक इथं बसून घे, म्हणजे मला दाखवू दे मग त्यांना मी काय काय घेतलं ते.
बाजूलाच ना.
छान. तर ही एक पॅन्ट घेतली जी की मला खूप दिवसापासून पाहिजे होती. फायनली ती मी घेतलेली आहे. माझ्याकडे याच्या आधी पण होती, पण ते आता मला लूज होते. तर याच्यासोबत मी हा टॉप घालणार आहे. Right, we are going to use this top, है ना? परफेक्ट ड्रेस झाला माझ्याकडे. पॅन्टमध्ये प्रॉब्लेम झाला होता.
बास का, काढू का माझे कपडे?
हां, छान वाटतो ड्रेस.
वसरे घेतलं काय?
हा एक घेतला आम्ही. त्याच्यानंतर हा एक दे दे दादू मला काही दे बरं.
अरे हाय बाबा, जाऊ ना आपण दोघं. कुठं जायचं?
त्याला वाटलंय तू चाल, त्याला सोडून चाललाय.
तिकडंच.
खरं सांगू कशा मागे लागला बघ तुझ्या. लिटरली कृष्णाच्या मागे लागलाय तो. त्याला असं वाटतं की हा तुला सोडून चाललाय. रडशील का रे तू जायच्या वेळेस? तुला आठवण येईल का आमच्या घराची?
आता तू सांग, येणार आहे ना?
हे बघा, हा एक टी शर्ट आहे, मस्त वाटतंय. हो का असं?
हम्म, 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 हम्म.
नाही नाही, ते नाही दिसत तिकडे काही.
आम्ही चाललोय आता वैष्णव घेऊन रोडला.
नाही, थोड्या वेळाने ना आपण त्याला या ठिकाणी घेऊन जाऊ.
कुठं?
या ठिकाणी जाऊ
हा, ते कळलं मला कुठं जायचंय.
पुढं.
काका हवेली.
हां, हा तर घालायला ट्रॅव्हलिंगसाठी घालू का राहू दे बरं.
अरे बाबा, मला चिठ्ठी काढू दे ना. पॅन्ट पॅन्ट
कसं मागं लागला ना तुझ्या? आई शपथ.
त्याला वाटतं हा कपडे शर्ट बदलून राहिला फक्त.
फक्त पण हा निघा ना कमून बुवा, म्हणजे एक तर निघा निघा ना, पण मला कमून असं सोडलं बुवा असं.
थांबा पॅन्ट काढू दे मला. अवेश म्हणशील काय येड्यावानी करा, एक तर घेऊन चाललं ना मला, दुसरं म्हणजे एक तर बाहेर जाईना. काय रे बाबा, आता बघ मी जुनी पॅन्ट घालणार घरची.
आणि ही एक जीन्स मी घेतलेली काल,
सरप्राईज
ही जीन्स घेतलेली, ही पण एकदम मस्त आलेली.
सरप्राईज
ए काही
किराणा आता जाऊन काढून आणतो आणि देतो.
सरप्राईज. उद्या आपण आलो दोघं जण पुढं बसणार आहे ना, बाकी कोणाला घ्यायचं नाही पुढं, फक्त तू मामा मी पुढं बसणार, बाकीच्या घ्यायचं असं तर मागं बसते, नाही तर याला घेऊन बरं का महेश. ऐ बाबा, ऐ, अरे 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 चड्डी चड्डी, अरे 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 अरे,
ही एक मी जीन्स घेतली आहे, ही पण एकदम मस्त अल्टर करून मिळाली, जी मी ऑलरेडी शॉर्टमध्ये टाकलं होतं.
ही घे तुझ्या नावाने.
हां, तुला ते बघायचं होतं स्पीकर, थांबा ते तुला. तर हां, ही जी जीन्स मी घेतली होती ती आता मी ट्रॅव्हलमध्ये घेऊन जाईल. ही छान जी की मला अल्टर करून मिळाली, हीच ती जीन्स. तर ही पण एक सोबत घेतली आहे मी. अव्यांशला असं वाटतंय की कृष्णा चालला पण मला सोडून चालला का काय, म्हणून त्याला कसं लटकला बघा. बाकीच्या सगळ्या जीन्स मला खूप लूज येतात, त्यामुळे मला आता इमर्जन्सीला ते घ्यायला लागलं. ट्रॅव्हलिंग मध्ये घालणार आहे.
टॉप काढला का पॅन्ट काढली बघू दे.
त्यांनी बघ ना काय केलं, ते वरतून कार्ड घेतलं, बॅगेत टाकलं.
बॅग भरतय माझं पिल्लू. बस बस बाजू जरा. पिल्लू काय करतो पिल्लू?
चला बाई इकडे. पॅन्ट शिजत होता काही घालून ठीक आहे
कोणते? हा तुला जे लागेल तेच ठेव वर.
उद्या तेच अंडरपॅन्ट मध्ये
हा घाल, काय होत त्याला? नाही नाही धुतलेलं घाल ना.
हा दुसरं घाल मग या कोल्ड.
प्रवासामध्ये राहू धुतलेलं व्यवस्थित नाही का?
मला पण ते पॅन्ट किती का जागा आहे. तो पाय ना दुसरं पाहू इतकं डोकं जायला पाहिजे ना.
त्याला असं वाटलं तू त्याला सोडून चालला.
अरे बाबा आहे ना मी इथेच ना अजून 2-4 दिवस अजून. अरे हा बॅग का म्हणून भरून राहिला
हम्म.
थोडा वेळ अजून शर्ट आहे माझं. एक शर्ट आहे बघ, हा झाला का? हा दोन शर्ट झाला का? तीन झाले, चार
हम्म.
मध्ये एक
तुझे घेतले ना सगळे व्यवस्थित ड्रेस? हा घेतलं घेतलं ना सगळं?
हे बघ हा याच्या बरोबर तीन थांब ना एक मिनिट.
हम्म.
हे तीन शर्ट होते, 1 2 आणि 3 मध्ये का नाही, हा मध्ये एक शर्ट तीन झाले.
हा.
हा बरोबर घेतलं.
हम्म.
हा झाले चार. अवाज काढायचं नाही ते बाहेर. तू मध्ये हा पाचवा ड्रेस आणि मध्ये एक येतो सहा ड्रेस, सात ड्रेस. अरे बाबा नाही ना रे. अवय ते शर्ट काढून राहिला माझा.
काय झालं बाळा? त्याला वाटलं तू जाऊ नये, त्याचं म्हणणं आहे तू जाऊ नये.
अरे मी हाय आवडे तिथंच आहे. हे बघ आपल्याला जायचं बॅग घालून राहिला.
त्याला सांग, त्याला म्हणा मी इथंच, त्याला म्हणा मी नाही चाललो बाळा.
अरे मी इथंच आहे, कोण नाही चाललो, मी इथंच आहे. फक्त ड्रेस मध्ये घालून राहिलो. गर्दी झाली नाही इथं काही, त्याच्यामुळं
चालला नाही तो, इथंच आहे.
इथंच आहे.
हे बघ.
अरे अवय जात आहे बाळा. मी पुढेच नाही चाललो, पुढेच नाही चाललो. माझी जायचं जाऊ.
कपडे.
जातो
हा थांब रे बाळ, थांब, मम्माचे कपडे बघू, मम्माचे कपडे.
चला मम्मीचे कपडे कपडे
याची इस्त्री करायची बाबा मला. किसू या पॅन्टला करायची मला.
वाटला.
हा मग आता कधी करतो? याची इस्त्री करावं लागेल. थांब दादू, थांब, मम्मा ना शर्ट काढते, थांब.
जायचं होतं ना मी.
काच काय दोन पॅन्ट
आवाज येतो मग त्याच्यात मोठा आला होता मला मोबाईल पुढे. अरे काय बाळा, सोड की मला.
सोड माझ्यावर,
<laughs>
जाऊ दे मला, सोड, त्याला घेऊन जा.
सोड ना मला, जाऊ दे ना बाबा, मोकळं जातो ना आता.
थांब आता आधी मला व्हिडिओ नंतर.
हे बघ चालूच आहे.
हो, आता बॅगचे सगळे कपडे काढलेत,
जाऊ का मी आता जातो मी सोड मम्मी.
सगळे कपडे काढलेत. एक मिनिट, ठिकाणी जायचं त्याच्यामुळे सगळे कपडे काढलेत. आता बॅग वगैरे आधी भरते आणि मगच तुम्हाला भेटते, कारण मला अजून खूप अव्यांशी पण ड्रेस सगळे काढायचे, त्याचं सगळं भरायचं, सगळं व्यवस्थित भरायला लागेल. तर मी आता नंतरच भेटते. आता ऑलमोस्ट सगळ्या बॅग्स भरून झाल्यात. आता फक्त अव्याचं फूडचं राहिलं आहे, त्याच्यामध्ये त्याचे थोडेसे मुरमुरे भाजून वगैरे घेणार आहे स्नॅक्स म्हणून. आणि ड्रायफ्रूट्स आहे ना थोडीशी दळून घेईल ट्रॅव्हल्सच्या हिशोबाने. बाकी तर रस्त्यामध्ये बाकीचं तो खातोच, त्याच्यामुळे त्याचा काही प्रॉब्लेम येणार नाही. आता काय नाही भेटत आहे. आई शपथ, खूप थकल्यासारखं होतं आज.